निवडक दोन मित्र आहेत, ते म्हणजे अंबानी आणि अदानी. फक्त ह्यांच्या सोयीसाठी या देशाला विकण्याचं काम करण्यात आलंय बांधवांनो गेल्या 10 वर्ष. नमस्कार बदलापूरकर, मी Vaibhav Sadaphule. संविधानिक युवा मंच Social Media सभा दिवस 7वा मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. खरं तर आजचा विषय तुमचा माझा नसून आपल्या सर्वांचा आहे, आपल्या भारत देशाचा आहे, आपल्या देशाचं भवितव्याचं आहे. तर आजचा मुख्य विषय असा आहे की कशा प्रकारे 2014 पासून भाजप सरकार सत्तेत आल्यापासून त्यांनी कशा प्रकारे इकडचे लोकशाही नष्ट करायचा प्रयत्न केलाय. इकडचं जे आपली ऐक्य होती, जे आपण एकत्रित राहत होतो सर्व जाती धर्माचे आपले बांधव भगिनी, त्यांचा कशा प्रकारे यांनी विभाजन करून त्यांच्यावरती त्यांची स्वतःची राजकीय पोळी बाजली आहे. आपण आज या विषयावरती बोलणार आहोत. तर बांधवांनो, सुरू करूयात. सर्वप्रथम लोकशाहीचं एक महत्त्वपूर्ण स्तंभ असलेलं ते म्हणजे प्रसारमाध्यम, पत्रकारिता. आपण आज पाहत असाल की कशा प्रकारे काही पेड पत्रकार जे आहेत ते आपल्या पंतप्रधानांचा इंटरव्ह्यू घेत आहेत. पंतप्रधानांचा इंटरव्ह्यू घेत असताना त्यांना आपण कोणत्या आधारे प्रश्न विचारले पाहिजेत ह्याची जराही जाणीव नसलेले पत्रकार आज त्यांच्यासाठी भावनिकतेचे प्रश्न विचारतायत. आज लोकांना एका प्रकारे मूर्ख बनवण्याचं काम प्रसार माध्यमांमार्फत चाललंय, कारण की प्रसार माध्यमं पूर्णतः विकले गेलेत. वायकॉम 18, न्यूज 18 ह्या ज्या सगळ्या बोलतो ना एक लॉबी आहे मीडियाची, या लॉबीचे मालक म्हणजे अंबानी आपले. आणि अंबानी कशा प्रकारे न कळत या देशाचे एका प्रकारे सर्वस्व झालेत, न कळत कशा प्रकारे ते या देशाला हँडल करतायत. त्यांनी त्यांचा एक सेवक बसवलाय पंतप्रधान पदावरती आणि त्यांचा निव्वळ निव्वळ त्यांच्या मार्फत स्वतःचं काम करण्याचं काम, काम करून घेण्याचं काम इथे अंबानी आणि अदानी करत आहेत. तर मीडिया, सगळ्यात पहिलं मीडिया पूर्णपणे विकली गेली आहे. हा आपला होता पहिला विषय. दुसरा विषय असा आहे की आपल्या देशामधला एका राज्यामध्ये गेल्या वर्ष दीड वर्षापासून, त्याच्यापेक्षा अनेक अधिक काळापासून हिंसक वातावरण आहे. अक्षरशः तो राज्य आज जळतोय आणि कुठे ना कुठेतरी देशाचा पंतप्रधान असल्या कारणास्तव आपल्या देशातील एक राज्याची स्थिती अशी होत असताना आपण तिकडं जाणं हे मूळ कर्तव्य इकडच्या पंतप्रधानांचं आहे, परंतु आपल्या पंतप्रधानांनी त्या विषयावरती एक शब्द सुद्धा काढला नाही. ना तिकडे एक फेरफटका मारला, ना तिकडे आर्मीला उतरवलं जेणेकरून ती परिस्थिती कुठे ना कुठेतरी आपल्याला एक हाताळता येईल. कशाच प्रकारचं नियोजन नाही. मणिपूर जळतंय तर मणिपूरला जळून द्या अशा प्रकारचे विचारधारा मनात राखणारे आपल्या देशाचे पंतप्रधान, ह्यांना कुठे ना कुठेतरी आता या निवडणुकीमार्फत आपण बदललं पाहिजे. तिसरा विषय आपला असा आहे, ज्यांच्या भरोशावरती आपण आज जगतोय, संपूर्ण आपला भारत देश जगतोय, ते म्हणजे आपले अन्नदाता, आपले शेतकरी बांधव. हे दिवस रात्र कष्ट करून शेती करतात, जेणेकरून आपल्या प्रत्येकापर्यंत योग्यरित्या अन्न पोहोचवलं जाईल. आणि त्याच आपल्या अन्नदाताला नक्षलवादी बनवून किंवा आतंकवादी म्हणून त्यांच्यावर रबर बुलेट्स फायर करण्याचे जे काही ऑर्डर्स सरकारमार्फत दिले गेलेले दिल्ली येथे, हे खरंच निंदनीय आहे. तुम्ही पूर्णतः अंबानी आणि अदानी यांचे लाड पुरवण्यासाठी सरकारने ना माझा विचार केला, ना तुमचा विचार केला, ना आपल्या कोणाचा विचार केला, ना आपल्या देशात अन्नदात्यांचा सुद्धा विचार केला नाही. त्यांना सुद्धा रस्त्यावरती येण्याची वेळ आणली आणि रस्त्यावरती ते जेव्हा त्या हक्कासाठी त्यांच्या रस्त्यावरती उतरले त्यावेळी त्यांच्यावरती रबर बुलेट्स फायर करण्यात आले. अनेक शेतकरी बांधव हे मृत्युमुखी तिकडे पडले दिल्लीमध्ये, परंतु जराशीही लाज नाही वाटली देशातील पंतप्रधान, जराही असं कुठं त्यांना मनात हे नाही वाटलं की आपण या देशाच्या मुख्य पदावरती आहोत, हे आपलं कर्तव्य आहे आपल्या देशातल्या लोकांच्या भावना काय त्या समजून घेण्याच्या. आणि शेतकरी जर आंदोलन करण्यासाठी दिल्लीत आले होते, ते काय तिकडून काय कसलं मोठं दंगल नव्हती घडवणार, त्यांना फक्त आणि फक्त त्यांच्या विरुद्ध असलेलं जे काही लॉ होतं, जे लॉ इम्प्लिमेंट केलं, जो कायदा इम्प्लिमेंट केला, त्या कायद्याला फक्त माघार घ्या ही त्यांची अपेक्षा होती. आणि जर तुम्ही जो बिल पास केला त्या बिलमध्ये तुम्हाला एवढा भरोसा असेल तर त्या बिल पास करण्यामागचा तुमचा जे मूळ हेतू आहे ते हेतू लोकांसमोर स्पष्ट करा. परंतु तुम्हाला मीडियासमोर तुम्हाला यायचं नाहीये, तुम्हाला प्रेस कॉन्फरन्स घ्यायची नाहीये, तुम्हाला फक्त तुमची जी चाटुकारिता मीडियाची, गोदी मीडिया ज्यांना आम्ही म्हणतो, त्या गोदी मीडियाला समोर बसून ते तुम्ही लिहिलेले प्रश्नच ते तुम्हाला विचारतील. अशा प्रकारचं एक तुम्हाला तुमचं म्हणतो ना आपण एक सराउंडिंग पाहिजे.
परंतु हे कुठे ना कुठे तरी आता थांबलं पाहिजे. अहो, ज्या आमच्या बांधवांनी, भगिनींनी आंतरराष्ट्रीय स्तरावरती ऑलिम्पिकमध्ये देशाचं नाव मोठं केलं, गर्वाने आपण आपल्या देशाचं नाव तिकडे घेतलं गेलं, एक बोलतो ना आपण, आपल्या सगळ्यासाठी गर्वाचं एक ती मोमेंट होती, ज्यावेळी आपल्या देशातल्या अनेक बांधव आणि भगिनींनी गोल्ड मेडल भारतासाठी जिंकलं ऑलिम्पिकमध्ये, आपल्या देशाचं नाव रोशन केलं. आणि त्याच आपल्या बोलतो ना आपण कुस्तीपटूंना रस्त्यावरती आंदोलन करण्याची वेळ आली, कारण की सत्तेमध्ये बसलेला भाजप पक्ष त्या एका नेत्यावरती बलात्काराचे आरोप होते आणि त्या नेत्याला कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदावरती बसवलं गेलं. आमच्या देशातल्या त्या बांधव आणि भगिनींनी सतत पंतप्रधानांकडे अपील केली मीडियामार्फत की त्या व्यक्तीवरती अशा अशा प्रकारचे आरोप आहेत, त्याला कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदावरती आपण बसवू नयेत अशी अपेक्षा केली, परंतु कसल्याच प्रकारचा तो अहंकार कमी झाला नाही पंतप्रधानांचा. आणि त्यांनी त्या अहंकारापोटी त्या कुस्तीपटूंवरती सुद्धा पोलिसांच्या मार्फत लाठीचार्ज करवलं आणि त्यांच्यावरती सुद्धा अन्याय केला. याच नंतर ज्या ज्या विरोधी पक्षाने आवाज उठवला त्या पक्षांचं एकतर निवडणुकीआधी अकाउंट फ्रीज करून टाकलं, म्हणजे अकाउंटमधून कसल्याच प्रकारचे त्यांना ट्रान्झॅक्शन करता येणार नाही. म्हणजे विरोधकांना जे आपल्याला हरवू शकतात असं त्यांना कळताच त्यांचं अकाउंट फ्रीज केलं गेलं. दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना अरेस्ट करण्यात आली, हरियाणाच्या मुख्यमंत्र्यांना अरेस्ट करण्यात आली, त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं. आणि सुप्रीम कोर्टाने न्याय निवाडा केला आणि सांगितलं की निर्दोष त्यांना बेलवरती त्यांना दोघांनाही सोडण्यात आलं. सुप्रीम कोर्टाचे जज स्वतः खुद्द म्हणाले, जे माजी न्यायाधीश आहेत, की सुप्रीम कोर्टावरती सुद्धा एक राजकीय प्रेशर दिला जातोय. म्हणजे न्याय व्यवस्थेवरती पण राजकीय प्रेशर देण्याचं काम इथे भाजपमार्फत केलं जातंय. म्हणजे भाजपला कोणत्याच प्रकारे देशामध्ये लोकशाही नकोय, त्यांना या देशामध्ये हुकुमशाही हवी आहे. आणि ती हुकुमशाही आपण काहीही करता काही करावं लागेल आपल्याला, परंतु हुकुमशाही येण्यापासून आपल्याला रोखावं लागेल. त्यानंतर ED, CBI, income tax हे जणू जसं काय ह्यांचे एक कठपुतली आहे. सरकारने म्हटलं छू तर ते लगेच पळतात त्या व्यक्तीच्या मागे. आणि तेच व्यक्ती आता ज्या अजित पवारवरती मोदी साहेबांनी संपूर्ण देशासमोर अशी घोषणा केली होती की नॅशनल करप्ट पार्टी म्हणून ज्या प्रकारे उच्चारलं होतं NCP पक्षाला, आणि त्यांच्यामधल्या अजित पवारांवरती 70,000 कोटींचा सिंचन घोटाळ्याचा आरोप होता. तर ते अजित पवार असो, त्या अनेक राजकीय पक्षातले विविध पक्षातले नेते असो, त्या सगळ्यांवरती ईडी मार्फत चौकशी चालू होती. आणि ज्यावेळी त्या लोकांनी भाजपात प्रवेश केला किंवा त्या लोकांनी भाजपासोबत युती केली, तर हफ्त्याभरामध्ये ती केस फाईल डायरेक्ट क्लिअर केली जाते. याचा अर्थ काय? आणि मला हे कळत नाहीये की लोक जे आजही भाजपला साथ सहकार्य करतात, जे सपोर्ट करतायत, त्यांना हे दिसून का नाही येते? तुम्हाला नेमकं हवं तरी काय? देश जळतोय मणिपूरमध्ये, ते तुम्हाला हवंय. भ्रष्टाचारांना इथे वॉशिंग मशीन सारखं साफसुथरं करून इथं आणलं जात आहे, तरी साफसुथरे होतात. त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची जी रक्कम आहे ती रक्कम सुद्धा त्यांच्याकडून घेतली जात नाही, त्यांना क्लीन चिट दिली जाते. आपल्या देशातील ज्या युवांनी युवतींनी ज्या प्रकारे आंतरराष्ट्रीय स्तरावरती या देशाला गोल्ड मेडल दिलं ऑलिम्पिकमध्ये, त्यांच्यावरती पोलीस लाठी चार्ज केलं तर तरी आपण शांत आहोत. आपल्या अन्नदात्याला चिरडलं जातं इथे, तरी आपण शांत आहोत. रेवण्णा नावाचा एक उमेदवार आहे भाजपचं, 3000 सेक्स टेप्स त्याच्या पकडल्या गेल्यात. 3000 महिलांवरती त्यांनी बलात्कार करून, त्यांचं शोषण करून त्याचे व्हिडिओ टेप्स त्यांनी बनवले होते. अशा प्रकारची नीच प्रवृत्तीचे असणाऱ्या लोकांना सुद्धा उमेदवारी दिली जाते या देशामध्ये, आणि तेही त्या भाजप पक्षामार्फत. तरी आम्ही सगळेजण शांत, तरी असंख्य काही लोक जे आहेत ते आजही भाजपला समर्थन करतायत. त्याच नंतर सर्वात महत्त्वाचा शेवटचा टप्पा मी आपल्या सगळ्यांसमोर सांगेन, इलेक्ट्रॉल बॉन्ड. म्हणजे ज्या पक्षाने सत्तेत येण्यासाठी पाकिस्तान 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 नावाने जे बोंब मारला होता की हा पाकिस्तानी आहे, तो पाकिस्तानी, हा असा, हा आतंकवादी, तो आतंकवादी आहे, त्याच पाकिस्तानामधून, त्या पाकिस्तानातील एका कंपनीकडून तुम्ही डोनेशन घेता राजकारणासाठी, तुम्हाला लाज वाटत नाही? ज्या पाकिस्तानने आमच्या देशातील सैनिकांना शहीद केलं, त्या पाकिस्तानातून या देशातला भाजप पक्ष राजकारणासाठी डोनेशन घेतो आणि अशा पक्षाला आपण समर्थन करता. अरे कसली तुमची अंधभक्ती?
ज्या कंपनीचा टर्नओव्हर 5 करोड असतो ती कंपनी ह्यांना 50 कोटीचं इलेक्ट्रॉल बॉन्ड कसं काय पुरवते ह्याचा प्रश्न आपण का नाही विचारत? म्हणून तुम्हाला सांगतोय मी, असे असंख्य विषय आहेत ज्या विषयांचा खुलासा होणं गरजेचं आहे. म्हणून मी आपल्याला एक विनंती करतोय की आपण आपल्या प्रत्येकाने आपल्या लोकसभा क्षेत्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये बांधवांना मी सांगतोय, आपल्या लोकसभा क्षेत्रामध्ये जो कोणता इंडिया अलायन्सचा उमेदवार उभा असेल त्या इंडिया अलायन्सच्या उमेदवाराला कसल्याच गोष्टीचा विचार न करता त्याला मतदान करा आणि आपल्या सगळ्यांना एकत्रित येऊन संघटित होऊन या देशामध्ये इंडिया अलायन्सचे सरकार आणायचे. ज्या दिवशी इंडिया अलायन्सचे सरकार येईल, ज्या दिवशी राहुल गांधी देशाचे पंतप्रधान होतील, त्या दिवशी या भाजपच्या सगळ्या फायली ओपन होतील. यांनी केलेलं 10 वर्षामधला कटकारस्थान, यांनी जे काय कर्ज देशावरती उभं केलं ते सगळं काय देशासमोर स्पष्ट केलं जाईल आणि ह्यांच्यातला एकूण एक भ्रष्टाचाराला जेलमध्ये टाकलं जाईल. हा बदल तेव्हाच घडेल ज्यावेळी आपण या देशातला नागरिक स्वतःला समजू, हा देश आपला असं आपण समजू. ज्या दिवशी आपले जे डोळे ब्रेनवॉश करून या भाजपने बंद केले तर डोळे उघडून आपण जेव्हा सत्यतेकडे पाहू, ज्या दिवशी आपल्या देशात सत्यता कळेल, त्या दिवशी आपल्याला हे कळेल की कशा प्रकार धर्माच्या नावाने राजकारण करून या देशाचं वाटोळ करण्याचं काम भाजप पक्षाने केले. ज्या दिवशी सत्य आपल्याला कळेल त्या दिवशी नक्कीच आपल्याला पश्चाताप होईल की आपण गेल्या 10 वर्षापासून एक अशा पक्षाला समर्थन करतोय, साथ देतोय की जो पक्ष, ज्या पक्षाने आपल्या सैनिकांचा सुद्धा विचार केला नाही, देशाच्या अन्नदात्यांचा विचार केला नाही, शेतकरी बांधवांचा विचार केला नाही, देशातल्या माता भगिनींचा विचार केला नाही, देशातल्या त्या युवांचा विचार केला नाही ज्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावरती आपल्यासाठी बोलतो आपण सुवर्ण पदक आणलं, देशाचं नाव रोशन केलं, कोणाचा विचार इथं केला गेला नाही. फक्त काही त्याच्यामुळे पुन्हा एकदा देशाला काँग्रेसची गरज आहे आणि आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे की आपण कशा प्रकारे आपल्या इंडिया अलायन्स निवडून देऊ. जसं आता भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये इंडिया अलायन्सचे उमेदवार माननीय सुरेश उर्फ बाळामामा म्हात्रे यांची निशाणी तुतारी वाजवणारा माणूस, या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या निशाणी समोर निळा बटन दाबून आपण त्यांना प्रचंड बहुमताने भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये विजयी कराल ही खात्री मनात बाळगतो मी. आणि नक्कीच या देशाला या बोलतो ना आपण या दोन व्यापाऱ्यांपासून वाचवण्याकरिता आपण सगळेजण संघटित व्हाल हीच अपेक्षा करतो आणि आपल्या तर रजा घेतो. जय महाराष्ट्र, जय भारत.